मुंबई निवडणूक शिवसेना आणि भाजप महायुती एक दिलानं लढणार. शिंदे आणि शेलारांची एक तास चालली बैठक, तर राष्ट्रवादीच्या तटकरेंचीही घेतली शेलारांनी भेट. मुंबईचं समीकरण बदलण्याची शक्यता. नांदेडच्या धर्माबादमध्ये मतदानादरम्यान मोठा राडा. तेलंगणातील मतदार येऊन बोगस मतदान करत असल्याचा आरोप. एका महिलेला आणि पुरुषाला मारहाण. अंबरनाथमध्ये 200 संशयित महिलांना घेतलं ताब्यात. बोगस मतदानासाठी भिवंडीहून महिलांना आणल्याचा आरोप. भाजप काँग्रेसच्या आरोपानंतर महिलांची कसून चौकशी सुरू. कोपरगावात मतदान प्रक्रियेदरम्यान भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा. मतदान केंद्राच्या परिसरात दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आमने सामने. पिंपरी चिंचवडमध्ये दादांच्या राष्ट्रवादीला महेश लांडगेंचा धक्का. राष्ट्रवादीचे 12 माजी नगरसेवक भाजपमध्ये. मुंबईत काँग्रेसकडून स्वबळाची घोषणा. मुंबई प्रभारी महाराष्ट्र प्रभारी ramesh chennithala यांची मुंबई काँग्रेससोबत बैठक. विवाद नको, विकास हवा, काँग्रेसचा नारा. संजय राऊत राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थावर दाखल. जागा वाटपासंदर्भात चर्चेची शक्यता. संजय राऊत आणि राज ठाकरेंच्या भेटीमुळे चर्चांना उधाण. घाटकोपरमध्ये भाजप आमदार पराग शहा यांची रिक्षा चालकाला मारहाण. वाहतुकीचे नियम मोडल्यानं पराग शहा आक्रमक. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. वसंतदादा पाटील यांच्या पत्नी आणि माजी मंत्री शालिनीताई पाटील यांचं निधन. माहीममधल्या राहत्या घरी घेतला अखेरचा श्वास. साताऱ्यातल्या कोरेगावमधील मूळ गावी होणार अंत्यसंस्कार. वर्ल्ड कप T20साठी भारतीय संघाची घोषणा. सूर्यकुमार यादव भारतीय टीमचा कॅप्टन, तर शुभमन गिल टीममधून बाहेर. ईशान किशनचं संघात पुनरागमन.
मुंबईत काँग्रेसकडून स्वबळाची घोषणा. महाराष्ट्र प्रभारी ramesh chennithala यांची मुंबईत काँग्रेससोबत बैठक. विवाद नको, विकास हवा, काँग्रेसचा नारा.
संजय राऊत राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थावरती दाखल. जागा वाटपासंदर्भात चर्चेची शक्यता. संजय राऊत आणि राज ठाकरेंच्या भेटीमुळे चर्चांना उधाण. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि भाजपाचे मुंबई निवडणूक प्रभारी आशिष शेलारांची भेट. दोघांच्या भेटीमुळे मुंबई महायुतीमध्ये नवा ट्विस्ट. राष्ट्रवादी महायुतीत लढण्याची शक्यता. अंबरनाथमध्ये 200 संशयित महिलांना घेतलं ताब्यात. बोगस मतदानासाठी भिवंडीहून महिलांना आणल्याचा आरोप. भाजप काँग्रेसच्या आरोपानंतर महिलांची चौकशी सुरू. आमदारकी वाचवण्यासाठी माणिकराव कोकाटे सर्वोच्च न्यायालयात जाणार. कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती देण्यास उच्च न्यायालयाचा नकार. पिंपरी चिंचवडमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीत 12 माजी नगरसेवकांचा भाजपात प्रवेश. ठाकरेंची शिवसेना आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला मोठा फटका. कल्याण ग्रामीणमध्ये शिवसेना उबाठाला मोठा धक्का. माजी आमदार सुभाष भोईर यांचा रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश. मनपा निवडणुकीत भाजपाला होणार फायदा. वर्ल्ड कप T20साठी भारतीय संघाची घोषणा. सूर्यकुमार यादव भारतीय टीमचा कॅप्टन, तर शुभमन गिल टीममधून बाहेर. ईशान किशनचं संघामध्ये पुनरागमन.
सिटी है, केरला का भी लोग हैं, तमिलनाडु का लोग हैं, बिहार का लोग हैं, यूपी का लोग हैं और तेलंगाना का लोग हैं, हर प्रदेश से लोग इधर हैं। वो मराठी लोग हैं, गुजराती हैं, हर प्रदेश का लोग होते हैं। सो सांप्रदायिक सद्भाव बनाए रखने के लिए और हर स्टेट का लोगों को फायदा पहुंचाने के लिए कांग्रेस पार्टी ने निर्णय लिया, हम अकेले लड़े।
आपका जो बेस वोटर है, मुस्लिम वोटर जो है आपका, जो मुस्लिम वोटर है, इसके पहले आप महाविकास आघाड़ी के साथ थे विधानसभा और लोकसभा में, तो वो वोटर डिवाइड हुआ था, यूबीटी के साथ वोटर भी वो चला गया था।
बस बस
तो अभी ये इलेक्शन में आप अकेले लड़ रहे हो, तो वो वोटर आपके पास ही रखे रहने के लिए आपके लिए कोई चैलेंजेस है या उसके लिए तो आप दूसरी योजना करेंगे कि ये वोटर आपके पास ही?
नहीं, कोई चैलेंज नहीं है। इसलिए मैं बताता हूं आपको, सांप्रदायिक सद्भाव बनाए रखने के लिए कांग्रेस पार्टी को वो लोग वोट देगा। इस देश में धर्म निरपेक्षता को कायम रखने के लिए कांग्रेस पार्टी और हमारे नेता राहुल गांधी जी ने प्रयास कर रहे हैं और वो प्रयास हम लोग करते रहते हैं। और बीजेपी का जो लोगों को हिंदू मुसलमान में बांटने का जो काम कर रहे हैं, इस चुनाव में भी ये प्रयास कर रहे हैं हिंदू मुसलमान में लोगों को बांटने का। ये बांटने का राजनीति खत्म होना चाहिए. इसलिए हम लोग मुंबई के लोगों को ये निवेदन करना चाहता हूं कि सांप्रदायिक सद्भाव रखने के लिए, लोगों को एक बना के आगे लेके जाने के लिए कांग्रेस को मजबूत करना है. इसलिए कांग्रेस को वोट देने के लिए हम लोग अपेक्षा करते हैं.
आप वेट करो, वेट करो, दूसरे पूछेंगे.
सुष्मिता बत्रा, सुष्मिता.
सर, अगर हम देखें तो मुंबई में आज तक आपने महाविकास आघाड़ी के साथ जब इलेक्शन लड़े थे, तब उद्धव ठाकरे, संजय राउत आके आपसे बातचीत कर रहे थे. पिछले कुछ दिनों में राष्ट्रवादी के साथ मुलाकातें हुई, लेकिन कुछ हुआ नहीं है. मविया जो है वो इस इलेक्शन में कहीं भी एक साथ नहीं दिखाई दे रही है. क्या आपसे उनकी कुछ बात हुई?
देखिए, बात तो पहले हो चुका है, लेकिन पार्टी ने यह निर्णय लिया कि लोकल बॉडी इलेक्शन में लोकल लेवल पे हमें लड़ना है, क्योंकि 227 सीटों में कांग्रेस लड़ने का तैयार हो चुका है. इसलिए अभी कोई गठबंधन की बात नहीं है. नहीं, I will give time.
आम्ही इथं करतोय आणि खूप चांगली परिस्थिती आहे. 100% आमचे सगळे उमेदवार जे आहेत ते तिथं निवडून येतील, कारण शेवटी एका चांगल्या लोकशाहीमध्ये विरोधक तिथं असले पाहिजे. आणि आज जे बारामती नगरपालिकेत जो कारभार चाललाय तो एक हाती सगळा चाललाय. त्या कारभारावर अंकुश ठेवण्यासाठी बारामतीकर 100% विरोधातले नगरसेवक पण तिथं निवडून देतील.
अजितदादा म्हणाले की उमेदवाराकडे बघू नका, पण माझ्याकडे बघून आपण मतदान करा. आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये बारामती पूर्वी काय होती आणि देशात आपल्याला बारामती एक नंबर करून दाखवायची, मग अशा वेळेस आपण काय उत्तर द्या?
बघा, विकासाला आमचा विरोध नाहीये. बारामती एक नंबर ही त्यांनाही करायची आहे, आम्हालाही करायची आहे, सगळ्या सर्वसामान्य बारामतीकरांनाही बारामती एक नंबर करायची आहे. आणि याच्यासाठी आम्ही सगळे एकत्र मिळून काम करणार आहे. पण ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आणि नगरसेवकांची आहे. जे लोकांमध्ये असतात, जे लोकांसाठी धावून तिथं जाऊ शकतात, त्यांच्याकडे बघून आमचे बारामतीकर तिथं मतदान करतील असं मला वाटतंय. आणि लोकांकडं आणि तुमच्या उमेदवाराकडे बघूनच तुम्ही मतदान केलं पाहिजे असं आवाहन मी तुमच्या माध्यमातून बारामतीकरांना करेन.
बारामती नगर परिषदेचे बजेट 40 लाख रुपये, परंतु अजितदादांनी हजारो कोटी रुपये बारामतीसाठी आणलेले आहेत. आणि अजितदादा असे देखील म्हणाले की केंद्रात देखील आपली सत्ता आहे, राज्यात देखील आपली सत्ता आहे, मग सत्ता नसताना कसा विकास?
40 लाख नाही, साधारण 45 कोटी हे आपलं बारामती नगरपालिकेचं बजेट आहे आणि पैसे त्यांच्याकडे तेवढी ताकद आदरणीय पवार साहेबांनी दिल्यामुळं हे सगळं शक्य झालं. पवार साहेबांच्या मार्गदर्शनामुळं हे सगळं शक्य झालं आणि बारामतीसाठी ते जे करतायत ते करत राहतील, त्याला आमचा अजिबात विरोध नाहीये. ठराविक रस्ते झालेत नाही असं नाही, इमारती झालेत नाही असं नाही, पण काही लोकांना आज सुद्धा राहायला घरं नाहीयेत, पाणी वेळेवर येत नाही, कचऱ्याची गाडी वेळेवर येत नाही, काही लोकांना खायचे पण वांदे आहेत. घरपट्टी पाणीपट्टी ही बारामतीमध्ये सगळ्यात जास्त आहे. रोजगारचा प्रश्न आहे. इथं कन्स्ट्रक्शन जरी मोठ्या प्रमाणात होत असेल तरी भिगवण रोडमध्ये ते इमारती विकले जात नाहीये किंवा तिथं भाड्याने पण गिराईक तिथं मिळत नाहीये, कारण रोजगार नाहीये किंवा लोकांचं इन्कम वाढत नाहीये. बारामती आता हे न परवडणारं शहर सामान्य लोकांसाठी व्हायला लागलंय.